मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, मंगळसूत्रातील दोन वाट्या सासर आणि माहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर, रावांनी दिला मला सौभाग्याचा आहेर. रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा, रावांच्या नावाने भरला हिरवा चुडा, त्यांच्यावर करेल मी प्रेमाचा सडा, त्यांच्यावर करेल मी प्रेमाचा सडा. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने, रावांचं नाव घेते पत्नी या नात्याने. घातली मी वरमाला हसले राव गाली, घातली मी वरमाला हसले राव गाली, थरथरला माझा हात लाजेने चढली लाली, थरथरला माझा हात लाजेने चढली लाली. प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वात, प्रेमरूपी दिव्यात लावते प्रीतीची वात, रावांचं नाव घ्यायला केली आजपासून सुरुवात, रावांचं नाव घ्यायला केली आजपासून सुरुवात.